नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spark Technical Academy चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण माहिती बघणार आहोत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ पदभरती, प्रलंबित पदभरती करण्याबाबत. तर बघा, जे आपले विधान परिषदेचे आमदार आहेत माननीय श्री सत्यजित तांबेसाहेब, तर यांनी विधान भवनामध्ये जो प्रश्न मांडलेला आहे तो म्हणजे त्यांनी एक प्रश्न केला आहे की जे उद्योगमंत्री आहेत आपले उदय सामंत साहेब, तर त्यांना एक प्रश्न केलेला आहे की ह्या भरती संदर्भात खुलासा करण्यात यावा. म्हणजे जी MIDCची भरती आहे आपली महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, 19ची भरती प्रलंबित होती, नंतर 23मध्ये जाहिरात काढली, 23ची सुद्धा जाहिरात प्रलंबित आहे आणि IBPSद्वारे ही परीक्षा घेण्यात येणार होती, परंतु 2023पासून भरती आलेली आहे, आता 25 झालं आहे, 25 वर्ष व म्हणजे 2025 वर्ष सुरू झालं आहे, अजूनही एक्झाम वगैरे झालेली नाही याची. त्याच्यामुळं इथं हा प्रश्न सरळ सरळ साहेबांनी जे सत्यजित तांबे साहेब आहे तर यांनी विधान भवनामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तरी अशाच आमदाराची आपल्याला गरज आहे, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत विद्यार्थ्यांनी अशा आमदारांना सपोर्ट करणं गरजेचं आहे की त्यांनी आपल्या प्रश्न विद्यार्थ्यांची बाजू ही विधान भवनात मांडलेली आहे. तरी सगळ्यात पहिले मी सत्यजित तांबे साहेबाचं अभिनंदन करतो की त्यांनी ही बाजू आपली प्रशासनासमोर मांडलेली आहे. तर त्यांनी सरळ सरळ प्रश्न विचारलेला आहे. तर इथं सरळ सरळ जे आपले उद्योगमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, जर कोणताही प्रश्न जर विधान भवनामध्ये जर विचारला तर त्याचं उत्तर देणं हे उद्योगमंत्र्यांना बांधिलकी असतं. म्हणजे प्रत्येक ज्याच्या डिपार्टमेंटच्या उद्योग मंत्र्यांना ते बांधिलकी असतं. तर तसंच यांनी प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न काय विचारला इथं त्यांनी की इथं दोन्ही परीक्षा म्हणजे वेळ का लागला यांना परीक्षा व्हायला, आणि ऑब्वियसली बरेच 2-2 वर्षापासून विद्यार्थी इथं वाट बघत आहे. तर सरळ सरळ त्यांनी विचारलेलं आहे की त्याच्यामुळं वयाचासुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे विद्यार्थ्यांचा. तर इथं जनरली बघा, आता इथं हा प्रश्न विचारला गेलेला आहे, तर आपण ज्या भरतीची वाट बघत आहोत तर ही परीक्षा केव्हा होणार हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर इथं त्यांनी सरळ सरळ जे आपल्या उद्योग मंत्र्यांकडून एक उत्तर आलेलं आहे, ते उत्तर काय आहे बघा इथं. तर सर्वात महत्त्वाचं उत्तर दिलं आहे की खरे आहे. खरे आहे म्हणजे काय, तर 2019पासून भरती होते, ती काही पदं रद्द होतात, 23मध्ये भरती होत आहे आणि 23ची सुद्धा जरी अजून हे होत नसेल, एक्झाम होत नसेल, तर हे खरी आहे का हे त्यांनी विचारलेलं आहे तिथे. तर त्यांनी सांगितलं खरं आहे. तर मला सरळ सरळ म्हणायचं, आपल्या प्रशासनाला थोडी जाग आली पाहिजे. 19ची भरती 23, 25 चालू आहे सध्याला, एक एक 5 5 6 6 वर्ष भरत्या चालू आहेत. त्याच्यामुळं सर्वांनी हे बघा, इथं खरं आहे उत्तर दिलेलं आहे त्यांनी. आणि त्यांनी सांगितलं की दिनांक 14 ऑगस्ट 2023च्या जाहिराती 34 संवर्गातील किती 802 पदे भरण्याबाबत पात्र उमेदवाराकडून अर्ज मागितले होते. आणि इथं त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या तारखेला ऑनलाईन अर्ज भरून वगैरे घेतले, परंतु काय सांगितलं तर इथं जनरली त्यांनी लक्षात घ्या की सरळ सरळ पद भरती का लांबते, तर त्यांनी उत्तर दिलेलं आहे इथं. आणि आपण सांगतोय की आपल्या ज्या टेलिग्राम चॅनलवरून म्हणजे बऱ्याच, आपल्याच नाही तर बऱ्याच टेलिग्राम चॅनलवरून ईमेल कॅम्पेनिंग घेतली होती आणि ईमेल कॅम्पेनिंगमध्ये बऱ्याच लाखो विद्यार्थ्यांनी असं म्हणायला काही हरकत नाही की मेल केले होते की एक्झाम घ्या, एक्झाम घ्या, असं बरेच वेळेस त्यांनी मेल केले. तर इथं बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांनी उत्तर दिलं की बऱ्याच विद्यार्थ्यांनी ईमेल वगैरे पाठवल्याचे दिसून आलेले आहे. आणि त्यांनी फायनली काय सांगितलेलं आहे उत्तर बघा. तर याच्यावर इथं काय कळतंय आपल्याला की जनरली त्यांनी इथं सांगितलेलं आहे की उमेदवारांकडून अर्ज मागवले होते. 11 पदात संवर्गातील एकूण 80 पदासाठी परीक्षा दिनांक, ह्या परीक्षेला काय काही पेपर झालेले आहेत व उर्वरित पेपर कशामुळं अडकले, तर जे आपलं SEBC आरक्षण आहे त्याच्यामुळं सांगितलं आहे. परंतु 31 मार्चपर्यंत ही प्रोसेस पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने IBPSकडे उर्वरित पदाच्या परीक्षेसाठी पाठपुरावा सुरू आहे. लवकरात लवकर परीक्षा घेण्यात येईल. बघा आता महत्त्वाचं काय आहे, यांनी सांगितलं की लवकरात लवकर परीक्षा घेण्यात येईल, तरी लवकरात लवकर केव्हा परीक्षा घेण्यात होईल, तर हाच आपला महत्त्वाचा प्रश्न होता की परीक्षा केव्हा घेण्यात येईल, परीक्षा ही केव्हा घेण्यात येईल. तर महत्त्वाचा पॉईंट बघा, आपण जर इथं बघितलं तर एप्रिलपर्यंत कसलीही डेट IBPSकडे अवेलेबल नाही आहे. मग तुमची MIDC exam म्हणजे तुमच्या पंप ऑपरेटर असो, JEच्या, AEच्या, DYच्या, सगळ्या ज्या एकूण 80 पदाच्या ज्या परीक्षा आहेत तर ते केव्हा होतील, तर एप्रिलपर्यंत तुमच्या परीक्षा होणार नाही, परंतु मेच्या एंडिंगमध्ये, काय म्हणू आपण, मेच्या एंडिंगमध्ये तुमच्या ह्या परीक्षा होतील.
कधी होतील तुमच्या परीक्षा? तर मेच्या एंडिंगमध्ये. कशामध्ये होतील? जनरली लक्षात घ्या, तर मे महिन्यात, मे 2025च्या एंडिंगला या परीक्षा होतील. तर व सर्व विद्यार्थ्यांनी आता ही प्रोसेस शासनानं पुरावा दिलेला आहे, हा इम्पॉर्टंट आहे. कारण आता बरेच जर एखादा विषय विधान भवनात गाजलेला असेल तर तो लवकरात लवकर त्याच्याकडे बघितलं जातं, शासनाने त्याच्याकडे बघत असतं शासन. त्याच्यामुळं आता MIDCच्या परीक्षाचा विषय हा विधान भवनात गाजलेला आहे, त्याच्यामुळं मेच्या एंडिंगमध्ये ही परीक्षा होण्याची शक्यता आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी आता वेळ वाया न घालता, आता जनरली तुम्ही लक्षात ठेवा, मार्च तर संपतच आला, तर तुमच्याकडे एप्रिल आणि मे, म्हणजे एप्रिल आणि मेमध्ये तर परीक्षा, तर असं 1.5 महिन्यामध्ये, किती महिना, 1.5 महिन्यामध्ये तुमची MIDCची परीक्षा होऊ शकते. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी आता अभ्यास करायचा आहे. आणि ह्याशीच महत्त्वाची माहितीसाठी एकदा लाईक आणि शेअर करायचं आहे, कारण अशीच बरीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. सबस्क्राईब काय केल्यामुळं काय होईल, तर तुम्हाला जी पण नवीन माहिती आलेल तर ती तिथं तुम्हाला मिळू शकते. तर सर्वांनी काय करायचं आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि सर्वांना MIDCच्या परीक्षेसाठी म्हणजेच अभ्यासासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.